आठ लाख लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपयांऐवजी पाचशे रुपयेच मिळणार आहेत. नमो शेतकरीचा निधी मिळत न असल्यानं लाडक्या बहिणींच्या हप्त्यामध्ये कपात करण्यात आली आहे. आठ लाख महिलांना नमो शेतकरी योजनेचा एक हजार रुपये निधी मिळतोय. लाडकी बहीणच्या निधीवरून संजय राऊतांनी सरकारला टोला लगावलाय. लाडक्या बहिणींचा निधी आता पाचशे रुपयांवर आलाय. बहिणींच्या मतांची किंमत हळूहळू शून्यावर येईल अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. सरकारनं लाडक्या बहिणींना फसवण्याचं पाप केलंय. नाना पटोलेंनी सरकारवर हल्लाबोल केलाय. भाजपने लाडक्या बहिणींना फसवलं असं त्यांनी म्हटलंय. लाडक्या बहिणींना सरकार केवळ पाचशे रुपये देणार, पंधराशेच्या जागी एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय यांनी निवडणुकीत घेतला होता. आता पाचशे रुपये देण्याचा निर्णय हे सरकार करतंय आणि लाडक्या बहिणींना फसवण्याचं पाप करत असल्याचं पटोले म्हणाले. मंत्री योगेश कदम यांनी भरत गोगावले यांच्या पालकमंत्री पदाबाबत प्रतिक्रिया दिली आहे. लोकप्रतिनिधी म्हणून रायगडचे पालकमंत्री भरत गोगावले झाले पाहिजेत अशी इच्छा कदम यांनी व्यक्त केली आहे. मात्र याबाबत तिघे नेते एकत्र बसून निर्णय घेतील असं योगेश कदमांनी म्हटलंय. मंत्री योगेश कदम यांनी वैभव नाईकांना टोला लगावलाय. महाराष्ट्रामध्ये नाही तर देशात सर्वात शांत विभाग हा कोकण विभाग आहे आणि त्यामुळे त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न वैभव नाईकांनी करू नये असं विधान कदम यांनी केलंय. माजी खासदार रामदास तडस यांनी अपघातग्रस्तांना तातडीने मदत केली आहे. वर्ध्याच्या बुट्टीबोरी तुळजापूर रस्त्यावर बाईकचा भीषण अपघात झाला होता. या अपघातामध्ये तीन जखमी रस्त्यावर पडून होते. दरम्यान जखमींना रामदास तडस यांनी स्वतःच्या गाडीतून दवाखान्यात नेऊन दाखल केलं. सतरा एप्रिल रोजी पाटणामध्ये महाआघाडीची बैठक होणार आहे. या बैठकीला काँग्रेस आणि आरजेडी सह इतर पक्षांचे नेते उपस्थित राहणार आहेत. उद्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची आढावा बैठक प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी बोलावली आहे. उद्या दुपारी दोन वाजता पक्ष कार्यालयामध्ये बैठक होणार आहे. दरम्यान प्रत्येक सेलचे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक सेलच्या प्रमुखांशी चर्चा होणार आहे. साताऱ्यातील पाटण तालुक्यामध्ये कोयना डोंगरी दौलत महोत्सवाचा शुभारंभ झालाय. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई आणि पाच शेतकरी दाम्पत्यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. डोंगरी भागातील शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचं ज्ञान मिळावं यासाठी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. कोल्हापुरात भाजपने उद्धव ठाकरेंना धक्का दिलाय. संजय घाटगे, अमरीश घाटगे भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. या पक्षप्रवेशामुळे कोल्हापुरातील राजकीय समीकरण बदलणार आहेत. शहापूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला मोठा धक्का बसला आहे. पांडुरंग बरोरा भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. कपिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा पक्षप्रवेश होणार आहे. शेकडो कार्यकर्त्यांसह बरोरा भाजपात प्रवेश करणार आहेत. जालन्याच्या मंठा शहराजवळ असलेल्या टोकवाडी गावातील नागरिकांनी मंठा तहसील कार्यालयावर बैलगाडी मोर्चा काढला. पाणंद रस्त्याच्या मागणीसाठी मंठा तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. टोकवाडी ते हेलस माळकिनी पाणंद रस्ता हा लोकसहभागातून करण्यासाठी येणाऱ्या अडचणी दूर कराव्यात अशी मागणी त्यांनी केली आहे. जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवण्याचा इशारा त्यांनी दिलाय.
यवतमाळ कर्जमाफीसाठी प्रहारनं अर्ध समाधी आंदोलन केलंय. छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या नावाने असलेल्या शासनाच्या कर्जमाफी योजनेचा लाभ शेतकऱ्यांना झाला नसल्यानं प्रहार पक्षानं हे आंदोलन केलंय. त्यासाठी यवतमाळच्या आर्णी तहसील कार्यालयासमोर अर्धसमाधी आंदोलन करण्यात आलं. सरकारने निवडणुकीत कर्जमाफीचं दिलेलं आश्वासन पाळावं अशी मागणीही करण्यात आली. जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी अनुदान वाटपामध्ये पन्नास कोटींचा घोटाळा झाल्याचं समोर आलंय. बोगस शेतकऱ्यांची नावं दाखवून त्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम जमा करण्यात आली आहे. तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांकडून हा कोट्यावधींचा घोटाळा झाल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केला. नाशिकच्या ओझर शहरातील नागरी समस्या सोडवण्यासाठी नागरिकांसह वारकऱ्यांनी आंदोलन केलंय. ओझर नगर परिषदेच्या कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आलं. नगर परिषदेचे कर्मचारी समस्या सोडवण्याऐवजी वेळकाढूपणा करत असल्याचा आरोप आहे. सांगोल्यातील मेडसिंगी ग्रामस्थांची रस्त्याअभावी परवड होत झालेली आहे. समाजकंटकांनी शिंदे वस्तीचा रस्ता बंद केलेला आहे. चार चरी खोदून वस्तीचा हा रस्ता बंद करण्यात आलाय. तसंच शिंदे वस्तीच्या लोकांचा गावाशी संपर्क तुटला आहे. वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाकडून दखल घेतली नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. म्हाडाच्या जमिनीवरील बेकायदेशीर होर्डिंगवर अद्याप कारवाई केली गेलेली नाहीये. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेनंतर म्हाडाने सर्वेक्षण केलं होतं. त्यामध्ये अठ्ठावन्न बेकायदेशीर होर्डिंग असल्याचं समोर आलंय. मात्र अजूनही त्यावर कारवाई झालेली नाहीये. सोनसाखळी आणि दुचाकी चोरी करणाऱ्या टोळीचा नाशिकच्या गंगापूर पोलिसांनी पर्दाफाश केला. या टोळीकडून अकरा लाख तेवीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या आरोपींमध्ये तीन अल्पवयीन मुलींचा समावेश आहे. यवतमाळच्या महागावमधील बाबासाहेब नाईक सहकारी सूतगिरणी शासनाच्या परवानगीशिवाय भाडेतत्वावर दिली आहे. या प्रकरणी वस्त्रोद्योग आयुक्तांनी चौकशीचे आदेश दिले. सूतगिरणी भाडेतत्वावर देताना कोणतीही निविदा प्रकाशित केली नसल्याचा आरोप करण्यात आलाय. अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरणी आरोपी कुरुंदकरला मदत करणारे पोलीस अडचणीत येणार आहेत. कुरुंदकरची पाठराखण करणाऱ्यांची नावे न्यायालयात सादर करण्यात आली आहेत. अश्विनी बिद्रेच्या हत्या प्रकरणी अभय कुरुंदकरवर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पूजा खेडकरला सुप्रीम कोर्टाचा दिलासा कायम आहे. पुढील सुनावणीपर्यंत पूजाला अटक करता येणार नाहीये. कोर्टाने सात दिवसांची मुदत वाढवली आहे. या प्रकरणी पुढील सुनावणी एकवीस एप्रिलला होणार आहे. न्यूयॉर्कमध्ये एका विमानाचा अपघात झाला. या अपघातामध्ये भारतीय वंशाच्या डॉक्टर जॉय सैनी यांचा मृत्यू झालाय. त्यांच्यासह त्यांचे पती, दोन मुलांसह इतर नातेवाईकांचाही मृत्यू झालाय. मुंबईतील रस्त्यांच्या सिमेंट काँक्रिटीकरणाचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. रस्ते प्रकल्पांची अंमलबजावणी प्रभावीपणे सुरू आहे. आतापर्यंत एक हजार तीनशे तेहतीस किलोमीटर रस्त्यांचं काँक्रिटीकरण पूर्ण झालंय. उर्वरित रस्त्यांची काँक्रिटीकरणाची कामं दोन टप्प्यांमध्ये सुरू आहेत.
मागील दहा वर्षात अनेक लोकोपयोगी योजना यशस्वीरित्या राबवल्या जात आहेत. यामधील मुद्रा ऋण योजनेचाही समावेश आहे. या योजनेतून दहा वर्षात बावन्न कोटी लोकांना तेहतीस लाख कोटींचं कर्ज वितरित करण्यात आलंय. याची माहिती केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी दिली आहे. नवी मुंबईमध्ये पोलीस पाल्यांसाठी कल्याण रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या मेळाव्याचं उद्घाटन मंत्री योगेश कदम यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळेला दोन हजार सहाशे पोलीस पाल्यांनी मेळाव्यामध्ये सहभाग घेतला होता. दोन दिव्यांग मुलांचे पालक तिसरे मूल दत्तक घेऊ शकतात असा महत्त्वपूर्ण निकाल उच्च न्यायालयाने दिलाय. जर दाम्पत्याला सामान्य मूल दत्तक घेऊन समाधान मिळणार असेल तर यामध्ये काही गैर नाही असंही कोर्टानं म्हटलंय. रोजगार उपलब्ध करून देण्यात महाराष्ट्र देशामध्ये क्रमांक एकचं राज्य ठरलंय. रोजगार उपलब्ध करून देण्याची महाराष्ट्राची क्षमता चौऱ्याऐंशी टक्के असल्याचं समोर आलं. यामध्ये अठ्ठ्याहत्तर टक्क्यांचं दिल्ली दुसऱ्या स्थानावर आणि कर्नाटक तिसऱ्या स्थानावर असल्याचं इंडिया स्किल्स रिपोर्ट अहवालामध्ये समोर आलंय. देशात किरकोळ महागाईमध्ये काहीशी घट झाली आहे. मार्च आणि फेब्रुवारीच्या दरम्यान किरकोळ महागाईचा दर तीन पूर्णांक एकसष्ट टक्क्यांवरून किंचित कमी झालाय. सध्या देशामध्ये महागाईचा दर तीन पूर्णांक चौतीस टक्क्यांवर आहे. कर्जासोबत ठेवींच्या व्याजदरालाही अनेक बँकांनी कात्री लावली आहे. Bank of Maharashtra, Indian Overseas Bank आणि बँक ऑफ इंडिया इंडियाने रेपो दराशी संलग्न कर्ज व्याजदरामध्ये कपात करण्याची घोषणा केली आहे. कर्जाच्या व्याजदरात पाव टक्क्यांची कपात केली आहे. रिझर्व्ह बँकेनं रेपो दरामध्ये पाव टक्क्यांची कपात केल्यानंतर त्याचा लाभ ग्राहकांना पोहोचवण्यासाठी बँकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळतोय. दुसरीकडे बँकांनी मुदत ठेवींवरील व्याजाला देखील कात्री लावली आहे. पंढरपूरमधील करकंब बंधाऱ्यावरील पुलाचं आमदार अभिजित पाटील यांच्या हस्ते उद्घाटन झालं. अनेक वर्षांपासून पुलाचं काम प्रलंबित असल्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे पुलाची दुरुस्ती करण्याची मागणी केली जात होती. राज्यभरात सत्याऐंशी हजार केसेस प्रलंबित आहेत. त्यामुळे शिवसेनेचे पक्ष संघटक विलास वाव्हळ यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींना पत्र लिहिलंय. या पत्रात न्यायालयाने सुमोटो याचिका दाखल करून घेण्याची मागणी करण्यात आली आहे.